तर हॅलो फ्रेंड्स, मी आहे मनीषा. मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी रेसिपी नाही आणलेली आहे, तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक स्पेशल व्हिडिओ. ते म्हणजे किचन स्टाईल जे आहेत, हे बघा तुम्ही बघू शकता किती खराब झालेले आहेत. आणि मी मुद्दामच मला व्हिडिओ बनवायचा होता, त्यामुळे मी बऱ्याच दिवसापासून साफ केलेल्या नाही माझ्या किचनच्या टाईल्स, कारण मला हे व्हिडिओ बनवण्याकरिता आवश्यक होतं. तर हे बघा तुम्ही बघू शकता किती खराब झालेल्या आहेत या किचनच्या टाईल्स. तर या किचनच्या टाईल्स आहेत आज आपण घरगुती साहित्यापासून अगदी एकदम चकाचक करणार आहोत, ते सुद्धा जास्त मेहनत न घेता अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये. तर हे बघा आता आपण ते कोणतं साहित्य आहेत बघूया. आणि हे बघा हे किचनच्या टाईल्स ज्या आहेत मी अगदी 10 मिनिटांमध्ये कशा चकाचक केलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. आणि मला बऱ्याच दिवसापासून हा व्हिडिओ घ्यायचा होता, त्यामुळे मी खूप दिवसापासून माझ्या किचनच्या टाईल्स ज्या आहेत साफसुद्धा केलेल्या नव्हत्या, कारण मला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं की किती खराब झालेल्या आहेत आणि त्या 5-10 मिनिटामध्ये आपण कसं एकदम चकाचक करणार आहोत. त्यासाठी मी बऱ्याच दिवसापासून साफ केलेल्या नव्हत्या माझ्या किचनच्या टाईल्स. तर चला आता बघूया ते कोणते साहित्य आहेत आणि आपण त्याचा वापर कसा करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच न्यू आणि चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघण्याकरता आणि रेसिपीज बघण्याकरिता सुद्धा आणि किचन टिप्स बघण्याकरिता. तर हे बघा तुम्ही बघू शकता किती छान असे टाईल्स चमकत आहेत आरशासारख्या. तर सर्व गृहिणींना उपयोगी पडेल असा हा व्हिडिओ आहे. तर हे बघा मी डेटॉल घेतलेला आहे. तर आता आपल्याला एक थोडंसं डेटॉल घ्यायचं आहे आणि डेटॉल आपल्याकडे असतंच घरी. तर हे बघा थोडं मी इथे डेटॉल घेत आहे आणि त्यानंतर विनेगरसुद्धा आपल्याकडे असतंच, तर थोडं मी यामध्ये विनेगर टाकत आहे. त्यानंतर हा जो आहे मी घेत आहे आता बेकिंग सोडा, जो आपण खाण्याकरिता वापरतो कोणत्याही पदार्थाकरिता, तो बेकिंग सोडा मी इथे टाकत आहे आणि हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता मी चम्मचने हे मिक्स करत आहे. तर हे बघा मी सर्व साहित्य असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असा फेस आलेला आहे. तर आता आपण टाईल्स स्वच्छ करूया. तर हे बघा माझ्याकडे अशा प्रकारे ब्रश आहे, तर मी अशा ब्रशनी छान असं आता हे टाईल्स स्वच्छ करत आहे. हे बघा, आणि हा जो मी घोल तयार केलेला आहे लिक्विड, तो या टाईल्सवर लावून ठेवायचा 2 ते 3 मिनटं.
2 ते 3 मिनटं लावल्यानंतर ब्रशनी साफ करायचं. त्यामुळे काय होईल की लवकर जो आहे ही जी गंदगी आहे, खराब झालेल्या टाईल्स ह्या लवकर स्वच्छ होतील आणि फार जास्त आपल्याला मेहनत करण्याची पण इथे गरज भासणार नाही आणि आपले हातसुद्धा दुखणार नाहीत. तर अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यापासून आपण फार जास्त खूप महागडे इथे लिक्विड न घेता घरच्या घरी अशा प्रकारे लिक्विड तयार करून आपण टाईल्स स्वच्छ करू शकतो. तर मी एका पद्धतीने सांगत आहे, आणखी दुसऱ्या पद्धतीने सुद्धा सांगणार आहे इथे की कशा पद्धतीने टाईल्स स्वच्छ करायच्या. त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, समोर बघा, पूर्ण फुल वॉच करा. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण जी टाईल्सच्या रेषांमधली जो गंदगी आहे, हे बघा काळवटपणा आहे तो पूर्णपणे इथे हळूहळू निघत आहे. तर अशा प्रकारे थोडं हे जे आहे लिक्विड लावून ठेवायचं टाईल्सवर, 2 ते 3 मिनटं अगदी लावून ठेवलं तरीसुद्धा पटकन निघतं. त्यानंतर ब्रशनी अशा प्रकारे साफ करायचं. हळूवारप्रमाणे केलं तरी होतं, फार जास्त इथे जोर लावण्याची सुद्धा अजिबात गरज नाही आहे. आणि किचनमध्ये प्रत्येक गृहिणीला दिवसभरातला 5 ते 6 तास तरी इथे घालावाच लागतो. त्यामुळे किचन अगदी छान अशी फ्रेश असली की गृहिणींना सुद्धा फ्रेश वाटतं. तर हे बघा, मी आता दुसऱ्या पद्धतीने सांगत आहे. अशा प्रकारे हा ग्रीन स्क्रब आहे. स्क्रब तर बऱ्याच गृहिणी जे आहेत भांडे वगैरे घासण्याकरता वापरतातच. तर या स्क्रबनी सुद्धा अगदी सहजतेने ही जी गंदगी आहे टाईल्समधली निघू शकते. तर तुम्ही स्क्रबनी सुद्धा करू शकता किंवा मग ब्रशनी सुद्धा करू शकता. तर हे बघा किती इझिली ही जी गंदगी आहे निघत आहे. तर आपल्या किचनमधल्या टाईल्स जर अगदी चकाचक असल्याच पाहिजे. त्यामुळे जे आहे तर जंतू किंवा काक्रोच म्हणा किंवा मग छोटे छोटे मुंग्या वगैरे जे असतात, जंतू वगैरे आपल्या किचनमध्ये येत नाही आणि आपली किचनसुद्धा अगदी छान अशी हेल्दी राहते. त्यामुळे टाईल्स अगदी चकाचक असल्याच पाहिजे. आणि मी तुम्हाला समोरसुद्धा सांगणार आहे की या टाईल्स स्वच्छ केल्यानंतर आपल्याला अजून काय करायचं आहे की जेणेकरून आपल्या किचनमध्ये जे आहेत जंतू वगैरे जे आहेत येणार नाहीत किंवा मग बारीक मुंग्या झुरळं वगैरे येणार नाहीत, यासाठी काय उपाय करायचा ते सुद्धा सांगणार. त्यामुळे व्हिडिओ अगदी फुल वॉच करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मी अधूनमधून अशा प्रकारे किचन साठी टिप्स किंवा मग किचन साफ कशी ठेवायची, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी करायला पाहिजे याचेसुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे बघत राहा marathi kitchen with manisha आणि सपोर्ट करा. सबस्क्रिप्शन करणे अगदीच फ्री असतं, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला जरा जरी हेल्पफुल वाटत असेल तर प्लीज लाईक करा.
तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की किती सहजतेने हा जो आहे किचनच्या रेषांमधील जो काळवटपणा आहे अगदी सहजतेने इथे निघत आहे. तर रोज आपण आठवड्यातून जरी एकदा जरी अशा प्रकारे किचन टाईल्स जर स्वच्छ केल्या तर आपली किचन अगदी छान साफसुथरी राहील आणि किचनच्या टाईल्ससुद्धा अगदी छान अशा साफसुथऱ्या राहतील. तर हे बघा, आपण संपूर्ण ज्या टाईल्स आहेत अशाच प्रकारे आता साफ करून घेऊया. हे बघा किती गंदगी इथे झालेली आहे आणि मी जाणून बुजूनच या ज्या माझ्या टाईल्स आहेत बऱ्याच दिवसापासून साफ केल्या नाही, कारण मला व्हिडिओ बनवायचा होता आणि व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं की इतक्या खराब झालेल्या टाईल्स आपण स्वच्छ कशा करायच्या, त्यासुद्धा अगदी 10 मिनिटामध्ये. तर हे बघा, सर्व मी टाईल्स साफ करून घेतलेल्या आहेत. आता ओल्या नॅपकिनमुळे छान असं आपण आता पुसून घेऊया. हे बघा, नॅपकिन पाण्यामध्ये टाकायची आणि ओल्या नॅपकिननी, ओल्या कपड्यांनी छान असं आपण सर्व टाईल्स ज्या आहेत पुसून घेऊया. हे बघा, किचन अशा प्रकारे ओल्या फडक्यांनी पुसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर आता आपण हे बघा, किचन ओटासुद्धा थोडा आपण साफ करून घेऊया. तर तुम्ही हा उपाय जो आहे, ही स्वच्छता जी आहे 8 दिवसातून एकदा केली तरी आपला किचन टाईल जे आहेत अगदीच खराब होणार नाही आणि आपल्याला जास्त मेहनतसुद्धा करावं लागणार नाही. हे बघा, आता आपण ओटासुद्धा साफ करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा ओटासुद्धा आता मी साफ करत आहे इथे. ओटा साफ केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते बघूया आता समोर. तर हे बघा, किचनचा ओटासुद्धा आपला काउंटरसुद्धा अगदी चकाचक झालेला आहे इथे. आणि मी इथे डेटॉलसुद्धा टाकलेला आहे या लिक्विडमध्ये, त्यामुळे जंतू वगैरे येण्याचा तर प्रश्नच नाही. तर हे बघा, आपला किचन ओटा जो आहे एकदम चकाचक झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, कोरड्या फडक्याने जो आहे किचन टाईल्स साफ करायचे आहेत. किचन टाईल्स कधी पण साफ केल्यानंतर कोरड्या फडक्याने पुसणे अत्यंत आवश्यक आहे, कारण जर तसाच ओलावा जर किचन टाईल्सवर राहिला तर जंतू वगैरे येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण काय करायचं, कधी पण किचन टाईल्स जे आहेत साफ केल्यानंतर कोरड्या फडक्याने जे आहेत पुसून घ्यायचं. तर हे बघा, आता किती छान अशा चकाचक झालेल्या आहेत त्यासुद्धा अगदी 10 मिनिटामध्ये आणि बिलकुल फ्री घरगुती साहित्यापासून मी जे लिक्विड तयार केलं त्या लिक्विडमधून हे किचन टाईल्स साफ झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आणि जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha आणि नेहमी हसत राहा, स्वस्थ राहा, हेल्दी फूड खात राहा आणि आपली अशी किचन छान अशी चकाचक ठेवा, म्हणजे तुम्हालासुद्धा स्वयंपाक करताना अगदी छान फ्रेश वाटेल.